प्रारंभिक आंतरराष्ट्रीय मानव अधिकार व महिला अपराध नियंत्रण संघटना तर्फे 133वी आंबेडकर जयंती साजरी. विघ्नहर्ता कॉलनीचे सर्व लोक उपस्थित राहून महामानव, भारतीय संघटनेचे शिल्पकार व भारतीय संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना 133व्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. या प्रसंगी मानव अधिकारी व तालुका अध्यक्ष विनोद शर्मा यांनी पुष्पहार करून डॉक्टर बाबासाहेब यांना नमन केले. तसेच सर्व उपस्थित विघ्नहर्ता कॉलनीचे सर्वांचे सहयोग लाभ पाडले. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
या, या तुम्ही.
बोलो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जी की बाबासाहेब आंबेडकर जी की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
जय. जय. विजय असो. विजय असो.
चारों तरफ से लेके आओ, घूम के इधर लेडीज लोगों का भी सामने.
तर खूप म्हणजे आनंद वाटतोय की आपल्या या कॉलनीमध्ये सर्व मिळून हा उत्साह साजरा होत आहे. आनंदाची बाब आहे, आनंद वाटतोय. अभिनंदन सर्वांचं, अभिनंदन सर्वांचं, अभिनंदन. आपल्याला आपले जे आदर्श आहेत त्यांचे हाच विचार आहे की माणसाने माणसाशी माणसासारखं वागणे याच्यापेक्षा दुसरा धर्म नाही. प्रत्येक माणसाचं माणसाशी माणुसकीचं नातं याच्यासारखं मोठं नातं नाही. नमो संघाय. सर्वांनी मिळून त्रिसरण पंचशील म्हणायचं आहे. आपल्या पायातली जी चप्पल असतील, बुटं असतील, ते आपण काढून घ्यायचे. त्रिसरण पंचशील. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि. दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि. दुतियम्पि संघं शरणं गच्छामि. तृतीयम्पि बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयम्पि धम्मं शरणं गच्छामि. तृतीयम्पि संघं शरणं गच्छामि.